नमस्कार मित्रांनो, आपल्या kokniGamers चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आपला हा कोकणात आपण चाललोय Bike ने आणि आपला हा दुसरा ब्लॉग आहे.
या वर्षीचा दुसरा ब्लॉग, जो गेल्या वर्षी पहिला ब्लॉग झाला होता आणि या वर्षी आता हा
कोकणात जाताना झाला होता तो, आम्ही ट्रेनने गेलो होतो मॅच खेळण्यासाठी.
आणि हा दुसरा त्यानंतर.
त्यानंतरचा हा दुसरा ब्लॉग.
करून झालाय.
चला तर आता आपला प्रवास इकडनं सुरू करूया.
tushar सॉक्स घालतोय.
युगताचा बावला असाच पडलाय, सगळे झोपलेत आता. रात्रीचे तीन वाजलेत आता, अडीच तीनच्या दरम्यान निघतो आम्ही आता.
करून आता.
इकडनं आपण निघत आहोत कोकणात जायला. चेंबूर ते ratnagiri lanja प्रवास. गुरुवांची झोप मोड करून tushar आता चावी देतो इकडे. ही आपली गाडी तयार आहे कोकणात जायला. चेंबूर ते कोकण lanja प्रवास सुरुवात करतो आपण आता इथून.
आता Suraj गाडी काढतोय. सकाळी दोन वाजून रात्री किती दहा मिनिटं झाली असतील.
ganpti बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला, अरे अरे, आता आपला चेंबूर टू कोकण असा प्रवास सुरू होत आहे.
प्रवास सुरू होतो.
आणि हे बघा, आणि आपण पाहूया
कोकणातला रस्ता सुरू देखील झालेला आहे इकडे.
कोकणातले खड्ड्यांचा रस्ता लगेच आपल्याला इथं दिसतोय. जे याच रस्त्याची प्रॅक्टिस पण आहे आपल्याला, म्हणजे प्रश्नच नाही.
कोकणात जायला
कोकणात जायला काय नवीन नाही आपल्यासाठी,
रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे तेच कळेना.
खड्ड्यात रस्ते चांगले. आता आपली टाकी फुल करून आपण चेंबूरवरून निघालोय. तर पाहूया, चुकून झाली, म्हणजे आपल्याकडे होतं पहिलं सहा लिटर, आम्ही <laughs> टाकायचा प्रयत्न केला पण तेवढ्यामध्ये टाकी आमची फुल झाली.
मग चुकून टाकी फुल झाली आहे ऍक्च्युली, आम्ही जास्त टाक.
ऑलरेडी होतं, आमच्या लक्षात नाही आलं ते.
आता हळूहळू निघूया आता.
हळूहळू आपण चेंबूर सोडतोय आता. बघा मस्त रस्ता खाली आहे आणि हेच एन्जॉय करायचं आहे आपल्याला. बघूया फुल टाकीमध्ये आपण कुठपर्यंत पोहोचतोय बघूया.
टाकी खाली असते पण गाडी चालू आहे मनसोक्त
आज मनसोक्त रस्ता खाली, टाकी फुल,
खिसा खाली.
<laughs> खिसा पण खाली, पण एन्जॉय फुल.
आता आपण आपल्या कर्मभूमीत आलोय. इथे घाटला, चेंबूर घाटला, आणि इथून आता आपला खरा प्रवास सुरू होणार आहे Suraj च्या घरी.
आपला
इथं आपण आलोय खारदेवनगर बस स्टॉप जवळ. स्वप्नील ये, घरी सांगितलं. आता आपण mumbai चा प्रवेशद्वार म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक चेंबूर, इथून आपण नवी mumbai कडे वाटचाल करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Bye bye Mumbai. आणि हा आपला आता नवी mumbai कडे वाटचाल. पण वाशी टोल नाका ला पोहोचलो आता. वाशी टोल नाका आपण क्रॉस करतो आता, पाहू शकता.
आता वाजले दोन सेहेचाळीस.
दोन सेहेचाळीस झाले. चला, वाशी टोल नाका सुद्धा क्रॉस झाला आपला सक्सेसफुली.
पहिला अजून एक पहिला टप्पा, अर्धा टप्पा आपला पार झालाय.
अर्धा टप्पा पार झाला, थोडासा टप्पा पार झालाय अजून. पनवेल वगैरे बाकी आहे अजून. कामोठे टोल नाका क्रॉस केलाय आणि आपण आता
तेजसला बाय करून पुढे निघतोय.
तेजसला बाय करतो इकडनं आपण.
आता इकडे पुढे प्रथम अजून वाट बघतोय तिथे.
प्रथमेश अजून वाट बघतोय, बोललाय आम्हाला हॅपी जर्नी, स्लो जा. तर ठीक आहे, आम्ही स्लोच जातो, काय प्रॉब्लेम नाही. पोहोचल्यावर सांगतो तुला. ठीक आहे, रस्ता थोडा क्लिअर आहे आता. खूप ट्रॅफिक आणि रश होती रस्त्यावर आता पर्यंत. पुढे बघूया काय.
हा रस्ता जरा बरा पडतो त्या रस्त्यापेक्षा,
ओके,
त्या कारण मोठमोठा
जेएनपीटी आपल्याला रोड लागला होता, पण जेएनपीटी आपण न जाता सरळपणे
पनवेल मार्गाने जातोय.
बोर्ड बघायची इच्छा आहे, बघूया.
हे वरते.
सरळ पुणे गोवा पणजी सरळ जाऊया.
तर आता आपण आपल्या टेकवर आलोय इथे, पण आज सगळे दुकानच बंद आहेत.
सगळे दुकानं बंद आहेत, पेप्सी वगैरे पाहिजे तर भेटू शकतो.
वरती आहे. आता इकडनं आपल्याला
इथे आपल्याला आता ते बघ
संपूर्ण पणजी आणि
J N P T twenty seven Pune.
गोवा
गोवा. तर आता प्रॉपर mumbai म्हणजे पनवेल सोडून आपण आता proper Mumbai to Goa higway ला आता आपण पोहोचलोय.
पनवेल सोडून
इथून आता आपला कोकणातला खरा प्रवास चालू झाला आहे.
एक पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आता.
mumbai चा टप्पा आपण पार केलाय आणि आता आपण आलोय आपल्या गावच्या रोडवर.
हम्म, धूळ बघून तुम्हाला कळतच असेल,
तर गावच्या रोडला आलोय करून खाली बघू शकता तुम्ही. अरे वा,
खड्डेमय रस्ते चालू आहेत.
एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त
तरी बरे रस्ते आहेत त्या मानाने.
अजून तरी बरं आहे, पुढे बघूया.
आता आपण कर्नाळाला पोहोचलोय, पण रस्ता समोरची गाडी आहे म्हणून रस्ता तरी दिसतोय.
अदरवाईज रस्ता काहीच दिसत नाहीये.
आज रस्ता काही दिसत नाही, त्यामुळे रात्रीचा प्रवास करताना जरा फोकस अजून दोन एक्स्ट्रा फोकस लावायला लागतं असं वाटतंय गाड्यांना.
गोष्ट आहे, हाय बीम वर पण चाललोय आम्ही.
आपण थांबलोय वडखळच्या पुढे नाश्ता करायला.
पण तरी सेल्फ
येते आमच्या आता सुसाट आहेत गाड्या सगळ्या सुसाट. काय tushar, कसं वाटतंय दोन तासाचा प्रवास झाल्यावर तुझा आता?
मजा आली, थोडी सजा पण आली, पण मजा आली. आतापर्यंत
अजून तुझा सहा सात तासाचा प्रवास बाकी आहे अजून.
एन्जॉय करत करू. थोडस आता फ्रेश होऊ, कॉफी वगैरे पिणार आहे आपण आता.
त्यानंतर पुढचा प्रवास चालू करू.
प्रवास चालू करू. नॉनस्टॉप आपण इथपर्यंत आलोय सुखरूप, पुढे पण जाऊ. आता तुम्हाला लाईव्ह थ्रिलर दाखवतो, तुम्ही बघू शकता.
मागे गेला तर शूट करायला भेटला नाही आम्हाला, एवढा थर्ड क्लास रस्ता होता.
कळत नाही डायव्हर्जन कुठे आहे,
ब्लॉक ब्लॉक आहेत, ब्लॉकमध्ये
गाड्या रॉंग वे येत आहे की आम्ही रॉंग वेला आहे ते पण कळत नव्हतं.
तेच कळत नव्हतं.
पुन्हा एकदा पाहू शकता हालत आपल्या रोडची. Good morning.
मानगाव क्रॉस केला आता. पहाट झाले आता.
सहा वाजले सकाळचे, आता
सहा सहा वाजले,
सहा वाजले.
सहा वाजले आहेत. आणि सुखरूप मानगाव क्रॉस करत आहोत आपण.
पटकन ब्रेक मारला आणि पटकन पुढे आले तर
डायव्हर्जन बघू शकता.
असा सुंदर असा रस्ता बनवलाय. सुंदर अशा रस्त्यावर गाडी नुसती पळते. रस्ता काय संपायचं नाव घेत नाही हा.
Welcome to Mahad. अरे
आपण गाडी काढली. अर्धा तासापासून सुरू होता,
रस्ता
परत पड गेलेले आहे. तुम्ही कोकणातच आहेत हे दाखवून दिलेलं आहे पुन्हा.
वाटत होतं रनिंग ट्रॅकवर आहे, पण
असं वाटतं mumbai नागपूर higway ला आहे, कुठे एंडच नाही, नुसता रस्ता पुढेच चाललाय पुढेच चाललाय पुढेच चाललाय.
लालपरी खेड खुर्दी खुर्द काय तर रायगडचा टोक दिसतो ना. हा हो, चॅलेंज. अरे मोठा पॅच. हो, हॉर्न द्यायला. वाव, हो वाव. दोन चौसष्ट, खेड अठ्ठावीस. आपण एवढं क्रॉस केलं, दहा kilometre. Challenging road, full challenge, not for beginners. With go can move. हा मोर.
पण लांजात पोहोचलोय. ही लांजाची बाजारपेठ आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर आपलं lanja आता आपण एंटर करतोय.
रस्ते पण बरेच आहेत.
रस्ते पण बरेच आहेत, छोटे छोटे गल्ल्या खूप आहेत. आणि
नाही त्या माणगावपेक्षा बरे आहेत असं.
अच्छा, रस्ते बरे आहेत, रस्ते छान आहेत. म्हणजे माणगावपेक्षा तरी लांजाचा रस्ता छान आहे खूप. म्हणजे आम्हाला माणगाव सोडल्याच्या नंतर खेड पर्यंत खूप चांगला रस्ता मिळाला.
संगमेश्वर.
अगदी संगमेश्वर मध्ये मध्ये पॅच होते खराब, पण ठीक आहे. आपण आलोय lanja lanja jawde रोड वरती आपण चाललोय.
बाजारपेठ.
एंट्री केली. रोड मध्ये काहीच फरक नाही. एक्सपिरियन्स
निसर्गरम्य असे.
mumbai त पण होता नाही. सुंदर असं निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहेत. त्यामधील हे सुद्धा एक पर्यटन स्थळ आहेच, त्याबद्दल काय वादच नाही.
पुढे बाग पण आहे, ते पण दाखव.
पुढे बाग आहेत, मैदान आहेत, तलाव आहेत, नद्या आहेत. त्याचा पण आढावा आपण घेत घेत पुढे जाऊ. आणि आपल्या jawde गावाची वेश वेश इथं आपण शेती करत होतो. इथं नाही, सॉरी, पुढे इथं आपण येत होतो. आलो काम चालू आहे सध्या. ठिकाणाचं नाव बांधाचा पर्या. कामं चालू आहेत.
हा आपला बांधाचा पर्याय पूल. पावसाळ्यातून पाणी पुलाच्या वरून जातं. झाडी आहे पूर्ण. आणि या साईडला आपले
तुमची नजर जाईल तिथपर्यंत शेत आहे आमचं.
गण ganpti विसर्जन. आणि हे आपले namayewadi.
चला ganpti बाप्पा मोरया. सुखरूप पोचवला ना गाडीने वा गाडी
गाडीने एक पण न लागता गाडीने आपल्या घरापर्यंत आपल्याला पोचवलं. त्यासाठी गाडीची एकदा आम्ही आभार मानतो.
धुवून धुवून आभार मानतो तुझे.
सतशा ऋणी अशी साथ देत राहा. आम्ही चुकवलं असं पण त्यांनी चुकवलं नाही, गाडीने चुकवलं नाही.
<laughs>
त्यानंतर आपल्या काजूच्या बागा आल्या, आपल्या स्वतःच्या बागा आहेत. बाजू बाजू नाही सॉरी काजू पाहिजे तेवढे काजू. कदाचित संध्याकाळी आम्ही इथे येऊ आंबे आणि काजू काढायला. शेवटी mumbai त मित्रांना घेऊन जायचे.
पाहिजे असेल संपर्क साधा,
पाहिजे असेल तर डी एम करा, नंबर देईल
आम्ही पैसे सांगू.
तुम्हाला. किती
फ्री देऊ शकत नाही काही कारणास्तव.
फ्री? हो फ्री तर नाही पण ठीक आहे, का असेल कॉस्ट ते सांगू.
नाही देऊ दे फ्री तर नाही, नाही देऊ देऊ शकत नाही. <laughs>
आलो पेडावर आलो आपण. जागेचं नाव पेढा. इथं ganpti बसतात आपले, इथं आरती पूजा होते. हा आपला काजूचा गेट, गेट नंबर एक. आणि समोर लेफ्ट साईडला जो दिसतोय, दिसत नाही झाडी आहे पण एक मैदान दिसेल. गावातले सगळ्यात सगळ्यात सुंदर मैदान आहे पारा, पारा देवीचं मैदान. इथे आयुष्य गेलं cricket खेळून आणि अर्धा अजून जायचं आहे. हळूहळू आता आपण namayewadi
या दिशेने
त्याच्यामध्ये पदार्पण करत आहोत. लेफ्ट साईडला रोड गेलाय जीवनवाडीसाठी.
आणि हा राईट साईडला आपला namayewadi. एंट्री करतो आपण आता नामाईवाडीत. हे आपलं सगळं, हे आपलं कंपाऊंड आहे सगळं. namayewadi विनंती थांबा. आणि हा आपला बस स्टॉप, सुहाचं दुकान आणि हा आपला घरचा रोड. बाबा रे बाबा, आता काय करणार, हळू हळू हळू. हे आपलं घर, हा समाज मंदिर आणि हे वाडी मार्गाचं देऊळ. तर इथं ना जरा शांत बसायला लागेल.